धारावी येथील एका धार्मिक स्थळाच्या अनधिकृत बांधकामावर आज कारवाई झाली. या कारवाई दरम्यान एका अधिकाऱ्याला मारहाण करण्यात आली, असा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला आहे. दंगली घडवण्याचे काम उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि राहुल गांधींचा पक्ष करत आहे, असा आरोप सुद्धा त्यांनी केला. धारावी येथील एका धार्मिक स्थळाच्या अनधिकृत बांधकामावर आज कारवाई झाली. या कारवाई दरम्यान एका अधिकाऱ्याला मारहाण करण्यात आली, असा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला आहे. त्यांनी हा प्रकार वोट जिहाद आणि मुस्लिम तुष्टीकरणाचा आहे, असा गंभीर आरोप सुद्धा केला. त्यांनी आज mulund येथे सकाळी पत्रकार परिषद घेतली. मुस्लिमांचे लांगुलचालन करणं आणि दंगली घडवण्याचे काम उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि राहुल गांधींचा पक्ष करत आहे, त्यासाठीच मी आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिणार आहे, असंही सोमय्या यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीपासून हे सुरू आहे. केंद्र सरकारने विधायक कामांबाबतही अशांतता पसरवण्याचं काम सुरू केलंय, असा आरोप सुद्धा त्यांनी केला. या पत्रकार परिषदेत सोमय्या पुढे म्हणाले की मुस्लिमांचे लांगुल चालन बीजेपीला चालणार नाही. धारावीत तसेच यापूर्वी गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये दगडफेक करण्यात आली. ठाकरेंचा पक्ष व काँग्रेस हे दंगली घडवण्याचं कटकारस्थान करत आहे, असा गंभीर आरोप त्यांनी यावेळी केला. वक्फ बोर्डाने जमीन गिळंकृत करणं, अनाधिकृत मस्जिदची बांधकामं करणं हे प्रकार लोकसभा निवडणुकीनंतरच जास्त वाढले. आताही विधानसभेपूर्वी राज्यातलं वातावरण बिघडवून मुस्लिमांचे शंभर टक्के मतदान व्हावे यासाठी प्रयत्न सुरू आहे. त्यासाठी दंगली घडवण्याचं षडयंत्र सुद्धा केलं जाईल. वर्षा गायकवाड, rahul gandhi आणि उद्धव ठाकरे हेच वोट जिहादला प्रोत्साहन देतात, असा आरोप किरीट सोमय्या यांनी केला आहे. किरीट सोमय्या यांनी धारावीतील शुक्रवारचा प्रकार हा भयंकर असल्याचं म्हटलंय. वोट जिहादसाठी आता दंगली घडवण्याचे गंभीर प्रयत्न सुरू आहे, त्यामुळे या प्रकरणाकडे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचं लक्ष वेधणं क्रमप्राप्त आहे, असं किरीट सोमय्या यांनी पत्रकारांना सांगितलं. त्यामुळेच मी आज तातडीने फडणवीसांना पत्र लिहिणार असून या प्रकाराला आळा घालण्याची विनंती करणार असल्याचंही सोमय्या यांनी सांगितलं.